नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. माझ्यासोबत आहेत मोरेश्वर गोगावले सर. आज त्यांचा तिसरा दिवस आहे गाडी शिकायचा. पाहूया सर कशा प्रकारे गाडी चालवतात. सिंहगड रोडवर सिंहगड रोडवर आमचं ट्रेनिंग चालू आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की पूर्ण पाहायचं आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला. आणि सोबतच माझं pjdrivingtricks YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाहीये. तर चला आपण पाहूया ट्रेनिंग कशा प्रकारे गाडी चालवतात सर. चला जाऊ द्या हळूहळू हळू. हे पाहू शकता गोगावले सर गाडी चालवतायत. साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये सरांनी ऍडमिशन घेतलं आहे. त्यांचा आज तिसरा दिवस आहे. सरांनी माझे व्हिडिओ यूट्यूबवर सुद्धा पाहिले आहेत. त्यांना माझं ट्रेनिंग खूप आवडलं.
हो.
ताबडतोब त्यांनी साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन केलं. तर तुम्हाला ही जर गाडी शिकायची असेल मित्रांनो, ताबडतोब साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा. पिक अँड ड्रॉप सर्व्हिस तुम्हा सुद्धा तुम्हाला मिळेल. धायरीगाव सिंहगड रोड येथे आमचं ऑफिस आहे. सर क्लच दाबून सेकंड गिअर घ्या, सोडा क्लच, फास्ट सोडायचा थोडासा.
हं.
येस, त्या रेस द्या हळूहळू हळू. काय चुकलं समजलं?
हो.
गिअर टाकताना किंवा गिअर कमी करताना अगदी एक ते दीड सेकंदात गिअर पडला पाहिजे.
ओके.
जर तुमचा हात जास्त वेळ गिअरकडे राहिला आणि तुमचं डोकं जास्त वेळ बिझी राहिलं तर समोर दुर्लक्ष व्हायला लागतं.
हं. हं.
रेस द्या, कारण तुम्हाला लर्निंग लोकांना आणखीन मल्टीटास्किंग पटपट करायला जमत नाही.
ओके.
त्यामुळे माझं उत्तर एकाच ओळीत आहे, जास्त वेळ दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही.
ओके.
तुमचा ब्रेन जास्त वेळ दुसरीकडे बिझी ठेवायचा नाहीये तुम्हाला.
तर ड्रायव्हिंगकडे.
रेस द्या. Yes, Gear वाढवणे, गिअर कमी करणे, अगदी एक दीड सेकंदात कामं उरकायचे.
Okay, okay. Yes.
ताबडतोब दोन हात स्टेअरिंगला पकडायचे तुम्हाला.
हं. Okay sir.
Yes, race द्या हळूहळू.
हं.
त्या रेस कंटिन्यू.
हं.
लेफ्ट इंडिकेटर लावा. येस, आपल्याला धायरी गावात जायचं आहे. दोन रस्ते आहेत समोर, जिथं दोन रस्ते लागतील तिथं नक्की इंडिकेटर वापरायचे.
हं.
रेस सोडून द्या. हा ब्रेकर पाहू शकता.
हं.
येस, हा ब्रेकर इतका मोठा होता का?
नाही.
नाही, तर इथं तुम्हाला ब्रेक दाबायची गरज नव्हती.
हं.
रेस जरी सोडला असता तरी तुमचं काम झालं असतं.
झालं असतं.
ब्रेकरमध्ये पण एक प्रक-, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेकर आहेत. रेस द्या. असे उंच ब्रेकर असतात, थोडे फ्लॅट असतात.
हं.
जर फ्लॅट ब्रेकर असेल तर तिथं तुम्ही काही ब्रेक नाही घेतला तरी चालतं, रेस सोडला तरी चालेल.
हं.
ओके, रेस सोडून द्या, जाऊ द्या त्या गाडीला.
हं.
येस, समोरच्या गाडीत आणि तुमच्या गाडीमध्ये समोरच्या गाडीचा जोपर्यंत पाठीमागचा टायर दिसते तोपर्यंत रेस देत राहायचं.
हं.
टायर दिसायचा बंद झाला की रेस कमी करायचं, गरज पडल्यास थांबून घ्यायचं.
हं. Okay sir.
Okay, yes, त्या रेस हळूहळू.
हं.
पाठीमाग आपल्या बस आहे, लक्ष असू द्या.
हो, स्कूल बस आहे.
येस, त्या रेस कंटिन्यू.
लेफ्ट इंडिकेटर लावा सर, आपल्याला लेफ्ट जायचंय. हा धायरी फाटा आहे. पन्नास ते शंभर मीटर आधी आपल्याला इंडिकेटर वापरायचं, लक्षात ठेवा.
हो.
प्रॉब्लेम अगदी तोंडावर आल्यावर इंडिकेटर लावायचा नाहीये. जोरात ब्रेक नाही घ्यायचा. सोडा रेस, वळवा जजमेंट घेत.
हं.
व्हेरी गुड. करा सरळ स्टेअरिंग, द्या रेस हळूहळू हळू.
ते फास्ट करायला लागतात ह्या मुवमेंट सगळे.
येस, थोडंसं फास्ट पाहिजे.
आणि हं.
द्या रेस. ह्या मला सांगा, धायरी फाट्याच्या चौकात ट्रॅफिक जास्त होतं का? नाही, म्हणून आपण सेकंड गिअरमध्ये टर्न मारला, लक्षात ठेवा.
हं.
जर ट्रॅफिक असेल तर तुम्हाला फर्स्ट गिअरमध्ये टर्न घ्यावा लागेल, लक्षात ठेवा.
हो, बरोबर. फर्स्ट फर्स्ट गिअरला घ्यावं लागतं. ओके.
येस, रेस कंटिन्यू. द्या रेस हळूहळू हळूहळू. धायरी रोडला भरपूर अशा गल्ली आहेत.
हो.
राईटला घ्या थोडंसं, रेस सोडून द्या, त्यामुळे अलर्ट राहायचं आहे. बघा गाडी आली, आता ही बस आली म्हणून तुम्ही काय केलं, राईटला स्टेअरिंग वळवलं.
हं. हो.
राईटला नाही वळवायचं, ब्रेक दाबून जागेवर स्लो करायचं.
हं. ओके.
आलं का लक्षात?
ओके.
लेफ्ट साईडनं जर तुम्हाला कोणी दाबलं म्हणून तुम्ही राईट सरकायचं नाही, राईटच्याला तुम्ही दाबायचं नाहीये. तुम्ही तुमच्या जागेवर गाडी स्लो करून थांबून घ्यायची किंवा स्लो करायचं.
फक्त हं.
ओके, पण झिगझॅग करायचं नाहीये.
ओके.
टू व्हीलरच्या सवयी तुम्हाला मोडायची आहेत.
हो. <laughs>
इकडं अडचण आली की आपण तिकडं पळतो, तिकडं आले की इकडं पळतो.
हो.
द्या रेस कंटिन्यू. द्या. समोर आपल्या बस थांबली बघा सर.
हं.
पन्नास शंभर मीटर आधी आरसा बघून थोडंसं राईट सरकायचं.
हं.
येस, आलं का लक्षात?
हो.
प्रॉब्लेम तोंडावर आल्यावर, प्रॉब्लेम जवळ आल्यावर सरकायचं नाही. ओके, प्रॉब्लेम यायच्या आधीच लक्षात ठेवा.
हं. ओके.
एक्सपर्ट ड्रायव्हर काय करतो, प्रॉब्लेम जवळ आला की तो पटपट इकडे तिकडे सरकतो.
हं. हं.
त्याला बोनेटचा अंदाज असतो, समोरचा जजमेंट असतं त्याला.
पण आपण शिकतोय.
आपल्याला हा आपण शिकतोय, त्यामुळे आपण कुठलीही गोष्ट करताना लर्निंग माणसाने लक्ष द्या.
हं. लर हं.
थोडंसं ऍडव्हान्स मध्ये करायचं आहे अगोदर.
ओके.
अगदी प्रॉब्लेम आता इथे बघा, समोर एक गाडी आहे, थोडं सरका राईटला अगोदर आरसा बघून. येस, परत सरळ. येस, तीच लेन.
हं.
ओके, काही कारणास्तव आपण लेन सोडली की तीच लेन कंटिन्यू ड्राईव्ह करायची.
हां.
रेस सोडून द्या.
हं.
लोक ये जा ये जा करतायत मध्ये मध्ये.
हो.
हे बघा प्रॉब्लेम, क्लच ब्रेक घ्यायला पाहिजे होता. आलं का लक्षात काय चुकलं?
हो. हं.
येस, पूर्ण क्लच आणि ब्रेक दाबून गाडी थांबली.
हं.
ब्रेक सोडा, क्लच उचला हळूहळू हळू, डावा पाय अर्धा रिलीज व्हायब्रेट लेवल पर्यंत.
हं.
ब्रेक दाबलाय तुम्ही, ब्रेक सोडा ना.
हं. हं.
येस, परत पूर्ण क्लच दाबा, ब्रेक घ्या हळूहळू. ब्रेक पाहिजे होता. मी काय शिकवतोय, गाडी जागेवर थांबलेली कशी उचलायची हे मी तुम्हाला शिकवतोय.
हो. हां.
सिग्नलला वगैरे थांबल्यावर तुमच्या गाड्या बंद पडतात, मग हाफ क्लचचा वापर करून कसं उचलायचं हे तुम्हाला मी शिकवतोय.
हं. हं.
पहिला गिअर घ्या, स्टेअरिंग राईटला वळवा थोडंसं.
हं.
वळवलात?
हं.
ब्रेक सोडा. समोर काय ट्रॅफिक आहे का तुमच्या?
नाही.
हां, मग क्लच हळूहळू वर उचला, व्हायब्रेट लेवलपर्यंत उचला.
हं.
व्हायब्रेशन म्हणजे हाफ क्लच असतो आपला.
हं.
उचला क्लच, बस तसंच ठेवा क्लच कॉन्स्टंट.
हं.
निघाली गाडी?
निघाली.
येस, करा सरळ. हाफ क्लच तसा ठेवायचा. गाडी जाग्यावरून पाच ते दहा पावलं पुढे गेली का?
हं, गेली.
हा, आता क्लच जोरात सोडायचा. याला म्हणतात हाफ क्लच. रेस द्या, रेस द्या. कधी कधी तुमच्या गाड्या शिकताना बघा बंद पडतात उचलताना. तर त्या का बंद पडतात?
हो.
कारण तुम्ही क्लच पटकन सोडता.
हं.
ओके, पटकन क्लच सोडायचं नाही. क्लच काय करायचं आहे, व्हायब्रेट लेवलपर्यंत अर्धा उचलायचे आणि साधारण पाच दहा पावलं गाडी पुढे गेली की क्लच मग जोरात सोडायचे.
हं.
तुमची गाडी कधीच बंद पडणार नाही, लक्षात ठेवा.
ओके.
रेस द्या जोरात. आणि सगळ्यात जास्त कॉन्फिडन्स कधी डाऊन होतो? जेव्हा तुमची गाडी सिग्नलला उचलताना बंद पडते.
बंद पडते तेव्हा. हे मात्र खरं आहे.
हा, आणि कधी जास्त कॉन्फिडन्स वाढतो त्याच सिग्नलला तुम्ही गाडी करेक्ट उचललात तर.
हां.
त्यामुळे गाडी बंद पडू द्यायची नाही. गाडी बंद पडणं म्हणजे सर्वात एक मोठा वीक पॉईंट आहे बघा. तुमचा कॉन्फिडन्स लगेच डाऊन होतो गाडी बंद पडला की.
हो.
रेस द्या सर कंटिन्यू. क्लच दाबून सेकंड गिअर घ्या. गाडीचा आवाज येतोय बघा इंजिनचा घर असा.
हं.
प्रत्येक गाडीचं स्पीड लिमिट संपलं की गाडी असा एक ओरडायला लागते, विशिष्ट प्रकारचा आवाज करायला लागते.
त्यावेळेला गिअर चेंज करत.
लगेच समजून घ्यायचं की आपल्याला सेकंड गिअर हवाय, थर्ड गिअर हवाय, फोर्थ गिअर हवाय.
हं, हं.
ओके, गाडी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे काहीतरी काही अशी इशारे देत असते, सिग्नल देत असते.
हं.
ते सिग्नल ओळखायला शिका, लक्षात ठेवा.
ओके.
गाडी पण आपल्याला खूप कोऑपरेट करत असते. रेस द्या कंटिन्यू. मित्रांनो, तुम्हाला ही अशी गाडी शिकायची असेल तर नक्कीच साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा. धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे येथे आपलं ऑफिस आहे. पिक अँड ड्रॉप सर्व्हिस, घाट, नाईट ट्रॅफिक, विविध प्रकारचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाईल. हे बघा मोरेश्वर सर कशा प्रकारे गाडी चालवतात. तिसरा दिवस आहे त्यांचा आज. सर थोडं राईटला घ्या, आपण खूप लेफ्टला आलोय सर्व्हिस लेनमध्ये.
हं.
लेफ्ट साईडला जास्त आपल्याला सरकायचं नाहीये. त्याचं कारण काय सांगतो तुम्हाला. लेफ्ट साईडला तुम्हाला हातगाडी, भाजीवाले, फळवाले, फ्रुट्सवाले, नो पार्किंग, काही लोक गप्पा टप्पा मारत थांबलेले असतात.
हं.
त्यामुळं कधीही सिटीमध्ये जास्त ड्रायव्हिंग करताना लेफ्टला तुम्हाला सरकायचं नाहीये. एक दोन फूट रोड नाही असं गृहीत धरून तुम्हाला थोडं गाडी राईटला चालवायची, कारण लेफ्टला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम्स असतात. रिक्षावाले, बस थांबा वगैरे वगैरे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे लेफ्टनं जास्त ड्रायव्हिंग करू नका.
Okay sir.
Race द्या कंटिन्यू, द्या कंटिन्यू. राईट इंडिकेटर लावा. समोर धायरी गावचा चौक आहे. चौक आला जवळ आला, पूर्ण क्लच दाबा.
हं. हं.
पहिला गिअर घ्या माझ्याकडे दाबून वर पटकन. येस, सोडा क्लच. चौक आल्यावर पहिला घेतला का यायच्या आधी घेतला साहेबा?
यायच्या आधी.
येस, पॉईंट नोट करा, चौक यायच्या आधी पहिला घ्यायचे. द्या रेस. अशा प्रकारे सिग्नल धायरी गावच्या चौकातून आम्ही बाहेर पडतोय. करा सरळ स्टेअरिंग माझ्याकडे. गुड. द्या रेस हळूहळू साहेबा, द्या रेस. येस, पूर्ण क्लच दाबा. सेकंड गिअर माझ्याकडे दाबून मागे, सोडा क्लच वरती. येस, फर्स्ट गिअरचा क्लच नेहमी हळू सोडायचा.
हं,
ओके, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थचा क्लच थोडासा तुम्ही फास्ट सोडू शकता, लक्षात ठेवा.
ओके.
रेस द्या हळूहळू.
हं.
येस, आता आपलं ऑफिस जवळ येते. राईटचा इंडिकेटर लावा सर. पन्नास शंभर मीटर आधी इंडिकेटर लावायचं आहे आपल्याला, अंदाजे बोलतोय मी.
हो सर.
लावला.
हो.
पार्किंग एरिया जवळ आला की लगेच क्लच दाबून पहिला गिअर घ्यायचा.
हम्म.
घ्या पहिला गिअर. येस, करा सर पटकन अजून एक राऊंड. अशा प्रकारे आमची गाडी फायनली स्टॉप झालेली आहे. अशा प्रकारे आमचं ट्रेनिंग संपलेलं आहे मित्रांनो. ट्रेनिंग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगायचे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखीन काहीतरी घेऊन. मोरेश्वर सर.
हॅलो.